हॅलो हॅलो मंडळी, काय माझी साल्ट एवढी काढली की रगात यायला लागला आता हल्ल. मग आता एवढं झालं तर थोडं तरी वरपाट्या काढायला पाहिजेत की नाही? हा खानदानी तुरेवाला आहे. आणि तुम्ही जे एवढं कोंबडा हरवायपर्यंत थांबलं तर पद्धतशीर जरा कुकूला कापायला नको. अरे कोंबडा जर हरवत असेल तर कुकूला जरा कापायला नको. आणि ही कुकू उलट्या पिसाची, अगदी शेंड्यापासून मोद्यापासून आज पद्धतशीर शिवणीला आणि आयनाला बघा कसा पद्धतशीर आहे. तर एकच आहे की तिकडं वसंत गोमने हाय, युती केला नाही आहे बुवानी, त्यांना कापरं भरला असेल आणि झक मारले लांबोरीवर, तवा असा सुटलो. परत जर बारी भेटली तर मरण बिरला आपल्या घराला. तर असो, कार्यक्रमाला सुरुवात करूया. आता आता मी लय तर पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं ऐका तरी, ऐका ऐका गंमत ऐका. तर गंमत अशी, आता ही जी काही बत्तीस तेहतीस ही जी काही बारी आहे, आता तुम्हाला माझाही स्वभाव माहिती आहे की आगाव काय आपण बोलत नाही. ह्यांना मी सांगून झालो बाबांनो, प्रेमाला बारी म्हणजे अगदी I love यूची बारी नको, I love यूची बारी नको. आता कसं बोललं म्हणतात, आमच्या जर आईशी बहिणीवर जर व्हायणार असेल तर बाऱ्या थांबवा, हेच मला म्हणायचं आहे. शक्ती तुरा तुमचा आणि आमचा आहे, मध्ये आई नाही आली पाहिजे, मध्ये आपली काय अशा असे शब्द आलेच नाही पाहिजेत. ज्याने गवळण गाऊन दाखवली मुंबईची, हा नव्हता त्याचा शब्द आई जवाड्याला नव्हता, काय शब्द होता की नाही, फक्त असा तसा फिरवायचा आहे. मी पण तसंच म्हटलं, मी पण तसंच म्हटलं. त्यांना काय शिवी नाही दिली मी त्यांची चाल देताना गवळणीची. ते म्हणाले आई जवळाला बोललो, रवळनाथ माझी वाचा बसवील जर मी असा बोललो असेल तर, आणि खोटा बोलत असेल तर राजदुत्या तुझी वाचा बसवील.
का बोललो राजू चुत्या का बोललो? का काय लड्डू मुत्या काय मला बोलायची काय गरज आहे? मी विकास लांबोरे विक्या बोल, कारण मी तुला राजू बोललो. मग काय लड्डू मुत्या म्हणा बोलायचा अधिकार तुला दिला कोणी? मग अगर हम लड्डू मुत्या तो तुम राजू चुत्या, इतनाच बोला आपण, बरोबर? आणि वर याला इंग्लिश लागते, याच्या घरावर इंग्रज गेलाय. आणि उत्तर देताना म्हणतात रॉंग. रॉंग शब्द मराठी आहे की इंग्लिश आहे? हो इंग्लिश आहे. याच्या घरावर अर्धा अर्धा इंग्रजी गेलेलं आहे, अर्धा अर्धा इंग्रजी. हीच भाषा पाहिजे. तुम्ही जर ह्याला शक्तितुरा म्हणत असाल तर मी देऊ देतो तुम्हाला शक्तितुरा. याला जर शक्तितुरा तुम्हाला म्हणायचं असेल, असल्या आईवरून घाणेरडे विषय आणायचे असेल गवळणीत आणि याला तुम्ही शक्तितुरा म्हणत असाल तर मी पण देतो तुम्हाला. आज मी का म्हटलं, किरण गवळी काय गेले? हो गवळी, हा येत आहे. मी काय तुम्हाला नव्हतं बोललो का? ही आजची लेकरं आहेत किंवा काही युट्यूब बघतात आणि त्यांनी जर असं शक्तितुरा काढला आणि त्यांनी बघितलं हे असे वाईट शब्द, वाईट शब्द का वापरायला लागतात? यांना जर नाही बोललो ना एखाद्या बारीत त्यांचा भ्रम होईल की या लांबोरेला काही बोला, हा फक्त सोजवळबारीच करणार. हा त्यांचा भ्रम दूर करण्यासाठी त्यांना दाखवून देणे गरजेचं होतं की आम्हालाही बोलता येतं, आम्ही या मातीतलीच पोरं आहेत, एवढंच बोलायचं होतं. एक गाणं घेऊया, नंतर जाऊया. हा नागपंताचा म्हणतात, ह्याला म्हणतात वाड्याला आणि पुढं घ्याल वड्याला म्हणतात, घ्याल वाड्याला. हा आता देऊया पालकर घ हाय पालकर, हा हे पालकर विलवड्याचं आलेलं आहे आणि पाटील आमचं सौंदळचं. आणि हे बोललं एमपीएससी झाले तर आम्ही अडाणी बरं बोललं, अडाणी बरं. मग ह्या अडाण्यास एक काम देऊया. विलवड्याला गाडी थांबते सकाळी, एक रिक्षाचा ह्याच्याकडे चार पाच रिक्षा आहेत या तुषारच्या, एक रिक्षा देऊया, गाणं म्हणतो. हा ह्याला पाहिजे ना, वेग पाहिजे ना तुम्हाला शक्तितुऱ्यात, घ्या घ्या एक चित्र. कुठे गेलं आहे रे? तुम्ही द्याल ती मजुरी, ह्याला काय दोनशे रुपये द्याल, तीनशे रुपये म्हणतात. गा लग्नाची गाणी म्हणलं तीनशे रुपये. लांबोरी बुवाचा रेट लय मोठा आहे आणि संस्कृतीसाठी आपण फुकट गाणार. आणि आणि वर बोलतात कोणा कोणाचं लग्न झालेलं नाही हो, हात वर करा. त्यांनी सगळ्यांनी उद्या सकाळी येऊ राजेश बुवांच्या गावात जावा, त्यांच्या घरी जावा, सोय केलेली आहे. पोरगी बघून देणार तुम्हासनी, पोरगी बघून देणार. अरे जर पोरगी बघून द्यायची नसेल तर हात वर कशा लावलो तुम्ही? म्हणजे तुम्ही पोरगी बघून देणार शंभर टक्के. सगळ्यांनी उद्या गाडी भरा. मुक्काम पोस्ट सवेनी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, राजेश निकम बुवा. हा ऐका ऐका तर ऐका, तुम्ही द्याल ती मजुरी मान्य होईल हा तेवढ्याला, तुम्ही द्याल ती मजुरी मान्य होईल हा तेवढ्याला, पाटील पालकर कामाला ठेवा. हो पाटलानू, पाटील पालकर कामाला ठेवा राजूस विलवड्याला. पाटील पालकर कामास ठेवा राजूस विलवड्याला.
पाटील पालकर कामात ठेवा या राजूस लवड्याला. पाटील पालकर कामात ठेवा या राजूस लवड्याला.
तुम्ही द्याल ती मजुरी, तुम्ही द्याल ती मजुरी, मान्य होईल हा तेवढ्याला.
पाटील पालकर कामात ठेवा या राजूस लवड्याला. पाटील पालकर कामात ठेवा या राजूस लवड्याला. पाटील पालकर कामात ठेवा या राजूस लवड्याला.
पालकरांनो ठेवा तिकडं, केलं गायब झालं आहे. तर तात्पर्य काय, तुम्हाला हा शक्तितुरा करायचा आहे? अरे ह्याला कव्वाली म्हणतात, कव्वाली. आता हे जर नाही दिलं ना त्यांचा भ्रम होईल की आम्ही असं काहीतरी घ्या ल आणि वाड्याला लावायचं मग चालतं, ह्याच्याकडे काहीच नाही लांबोरेकडे, हा त्यांचा भ्रम होईल ना. हा भ्रम दूर करायचा आहे म्हणून असली गाणी घ्यायला लागतात. फार वाईट वाटतं मला, फार मला वाईट वाटतं आणि मला प्रचंड त्रास होतो की असलं आपण आपण बाता करतो. शक्तितुराचं जतन झालं पाहिजे, लोकसंस्कृतीचं जतन झालं पाहिजे. आणि जी जी गाणी आहेत त्या गाण्यातले शब्द काढून बघा, जी जी गाणी फरमाईश आहेत त्या गाण्यातले शब्द काढा, फार पोटतिडकीने लिहिलेले आहेत, आपुलकीने लिहिलेले आहेत, आपलेपणाने लिहिलेले आहेत. म्हणून ह्या शक्तीवाल्याला वाटलं लांबोरे बुवा तुमचा गण मला आवडतो, मी म्हणून दाखवला, त्यांनी म्हणून दाखवला. म्हणजे पोटतिडकी काय म्हणून तुम्हाला वाटलं ना, मग का बरं दुसऱ्याच्या आया बहिणी आणता तुम्ही शक्तितुऱ्यात? का तुम्ही असले लवडवड असले शब्द का आणता तुम्ही शक्तितुऱ्यात? मग त्रास होतो. आता नावावरून एक गाणं सखाराम नाही म्हणायचं, यांच्या वडिलांचं नाव सखाराम आहे. हा घ्या आता चढवून अजून. हा तुम्ही दिलेल्या प्रश्नाचं उत्तर शाहीर, मी त्याला काय बोलणार नाही, फक्त एवढंच आहे, या भागात कधी काही वाईट बोलायचं नसतं. तुम्ही जो दिलात उत्तर देण्याचा प्रयत्न केला तो साफ चुकीचा, म्हणजे चुकीचा म्हणणार नाही, आमच्यानुसार ते बरोबर नाही आहे, मी एवढंच म्हणेन. आता गाणं घेऊया. सूड बुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केला घात. म्हणतात मी प्रेमाने वारी करे, पण म्हणतात तुम्ही दाढी काढून या. मी दाढी तुम्ही सांगून मी दाढी काढायला, तू काय माझा भावज आहेस का? तू माझी मानलेली बायको आहेस? बोलले मी बायको आहे तर नवरा आहे, पण सख्खी बायको नाही ना तू, काय पण सांगशील. अरे तुम्ही हे शाप करून येताय, सगळेजण खरडवून येतायत, ही तुमची भावना काय ती आधी ओळखा. हा शब्द नाही वापरणार मी.
पण दुसऱ्याला शिकवू नका. मी का तापलो? तापत नाही आपण, आपण प्रेमानेच बारी करतो, हसत बारी करतो, पण तुम्हाला तुमची जागा दाखवणं गरजेचं आहे. म्हणतात माझी लायकी, म्हणतात त्या बाईला बोलवलं, आमची आमचीच ती लेक आहे, आणि म्हणाली बाय तू गाणं बोललीस, पण ती बा लेक माझी कधी बोलली गाणं? कधीतरी मी ते गायलं असेल म्हणून तिला आवडलं, म्हणून ती फरमाईश आली. ही माझी लायकी आहे राजू, राजू ही माझी लायकी आहे. ही लायकी जेव्हा तू कमवशील तेव्हा तू दुसऱ्याची लायकी कर. आपली लायकी माहिती आहे. म्हणतात तुझ्या सदरा फाडीन, सदरा फाडीन, तुझ्या बापसान दिले हा सदरा काय तुझ्या बापसान दिलाय का? बाजूला म्हणतो माझ्या शक्तितुरातला बाप आहे तो चुलता आहे, चुलत्याला बाप म्हणतो हा. त्या चुलत्याने तुझ्या हे कपडे दिलेत मला फाडायला, त्या चुलत्याचा फाड, तुझ्या घरात जाऊन फाड. जर तू माझी वैयक्तिक आयुष्यातल्या या प्रॉपर्टीवर जर आलास तू आणि तुला जो कोण शिकवणार त्याच्या पॅकेटात लात घालून नाही तोंडात माती झाली तर सांगितलं अरे लांबा रे बुवा, असं काय हे गाणं घे ना. अरे सूड बुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केलाय घात, नीच कपटात रोवून पाय. मंडळी कथाही ऐकता काय, मंडळी कथाही ऐकता काय, हा विजय हिजडा हाय. त्याच्या बापाचं नाव विजय, मी तसं नाही म्हणत आहे. तो जो हिजडा होता पुराणातला होता, तो मी ते गातोय. गावा आता बापसाच्या नावानं गाणी गा, गावा बरं. तुम्हाला वाटतं ना तुम्ही लई छान आणि तुमचं कवी लई छान आहे, तुम्हाला शक्तितुरा कळतो, घ्या चढवून. हा तुम्हाला गवळणीत आय जवळासारखे शब्द आणायचे असतात आणि तुम्हाला जर बोललं तर तुम्हाला त्रास होतो. घ्या. सूडबुद्धी होती मनात, सूडबुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केलाय घात, नीच कपटात रोवून पाय. मंडळी कथाही ऐकता काय, अहो कथाही ऐकता काय, हा विजयी हिजडा हाय. मंडळी कथाही ऐकता काय, हा विजयी हिजडा हाय.
कथाही ऐकता काय हा विजय हिजडा हाय. मंडळ कथाही ऐकता काय हा विजय हिजडा हाय.
हा हिजडा म्हणजे खऱ्या अर्थानं पूर्वजन्माची बाई,
पूर्वजन्माची बाई, पूर्वजन्माची बाई,
काढन काटा द्वेष मनात वरदान मागून घेई,
वरदान मागून घेई, वरदान मागून घेई.
भीष्मान नाकारलेला, भीष्मान हा नाकारलेला, अंबेला तो थटकरलेला, डावहीच्या या अहो कथाई ऐकता काय, अहो कथाई ऐकता काय, हा विजयी हिजडा हाय. ही कथाई ऐकता काय, हा विजयी हिजडा हाय.
अहो कथाई ऐकता काय, हा विजय हिजडा हाय. अहो कथाई ऐकता काय, हा विजय हिजडा हाय.
म्हणतो मेला मेला मेला, म्हणतो बुवा मेला, तुला पहिला मारल्याशिवाय मी काय आपण मरत नाही, आपण शाप मरत नाही तुला मारल्याशिवाय. आणि म्हणतात म्हणतात माझा घे टापल्या हो माझा घे. मी म्हणतो तू चोकोबार घे, माझा चालतो ना चोकोबार घे तू. आपण गारगार आहे. अजून एक गाणं घेऊया, घ्या बरं. दिला इशारा राजनीती ही घ्यावी तपासून, आले दिला इशारा राजनीती ही घ्यावी तपासून. अरे सावध हाय मी सावध हाय या घुबडापासून, आओ सावध हाय मी सावध हाय या घुबडापासून.
सावध हाय मी सावध हाय या घुबडापासून, सावध हाय मी सावध हाय या घुबडापासून.
राम रावण युद्ध कारण सीता माई,
कारण सीता माई, कारण सीता माई,
राम वनवास जाया कारण हो कैकई.
कारण हो कैकई, कारण हो कैकई.
मंथरची ही पुत्र प्रेम आले किती नाही, आले कितीही संकट तरी ही रामाला चिंता नाही. खरा खोट्याची घेतो परीक्षा काळही कसून, अरे खऱ्या खोट्याची घेतो परीक्षा काळही कसून. सावध हाय मी सावध हाय या घुबडापासून,
सावध हाय मी सावध हाय या घुबडापासून.
दिला इशारा राजनीती ही घ्यावी तपासून, दिला इशारा राजनीती ही घ्यावी तपासून.
सावध हाय मी सावध हाय या घुबडापासून, सावध हाय मी सावध हाय या घुबडापासून, सावध हाय मी सावध हाय या घुबडापासून.
सावध आहे मी सावध आहे या बोबडापासून.
कैलासवासी शांताराम कुबले, कैलासवासी शांताराम कुबले यांच्या स्मरणार्थ विश्वनाथ नवल याचकडून शंभर रुपये पारितोषिक. मला म्हणतात एक काहीतरी बोलले म्हणे, चड्डी झाली म्हणतो पिवळी आणि आतली पण झाली, चड्डी झाली म्हणतो पिवळी आणि आतली पण झाली. ह्या आतल्या गोष्टी फक्त ह्यालाच माहिती. पिवळी झालेली ह्यानं शाप केली माझी, साफ केली म्हणून ह्याला माहिती. लय मोठा म्हणतो तुमचा, लय मोठा, ह्यालाच माहिती. आणि म्हणतो आले काय, हा म्हणतो घ्या म्हणतो हातात, म्हणून सांगितलं घे तोंडात बोट. हे शब्द यांचे शक्तितुरात कसे जमतात? हा शाना ना ह्याचा म्हणतो, ह्याचा बाप म्हणतो एवढा शक्तितुरात हाय, मग ह्या बाप जेव्हा खाली बसलेला असतो हे शब्द कसे काय येतात मुखातून? तुम्ही लोकांना एवढे कसे काय बोलू शकता? आणि हा तुमचा बुरखा टराटरा फाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज जनता जनार्दन साक्षीला आहे सकाळी चार वाजता देखील. आणि म्हणून यांना काय बोलायचं हे न्याहारीला पण पुरायचं नाही, त्यांना सांगतो. म्हणतात दाढी काढून ये. अरे दाढी मर्दाची लक्षण आहे, शायराचं लक्षण आहे. अरे ह्यांनी कधी आयुष्यात टोपी घातली नाही, हे यांना शक्तितुरा कळतात. मगाशी सांगितलं होतं शेर घ्या. अरे आळी वावर पे आता है उसको पडवल दोडका बोलते हैं, और शक्ति तुरा में शायर होके टोपी नहीं पहनता उसको बोडका बोलते हैं. मगाशी म्हणतात की जी गवळीची चाल दिली त्यात म्हणतात मी काहीतरी आईवरून शिवी दिली. कुठं आहे होई? तुला सांगतोय पोरी, कुठली चाल आहे ती? ती नाही ते ते शब्द फक्त तुम्हाला ऐकवतो. तुला सांगतोय पोरी तुझी ही कमजोरी, तुझी चुलीत घाल ग अग ही शिरजोरी. ते दम हाय गोटीत मारी ना फटीत लागली सब बमलायला. आणि मग नसल कोण बी तुला सांगतोय पोरी ग तुझी कमजोरी, तुझं चुलीत घाल ग अग ही शिरजोरी. दम हाय गोटीत झो मारी ना फटीत लागशील बोंबलायला, मग नसल कोण बी थांबवायला एकटा बस हाय झोंबवायला. वाईट शब्द नव्हता, तुमच्या कानात कोणतरी मुतला म्हणून तुम्ही त्याचा अर्थ लावून घेतलात. राजेश निकम आज तुम्ही उघडे पडलात, तुमची जागा दाखवण्याचा प्रयत्न केला पहिल्या वारीत, त्याच्यानंतर दुसऱ्या वारीत येऊन तुम्ही उघडे पडलात, लाल पिवळे झालात. ही असते ताकद. आणि म्हणून समोरच्याला मूर्ख न समजता, समोरच्याला कमजोर न समजता कार्यक्रम करत जा, नीतिमत्तेने वागत जा. शब्द जो तुमचा कविराया कोण आहे, जे दुसऱ्या जे जे लिहितात त्यांना त्या नीतिमत्तेत राहून लिहायला सांगा. दुसऱ्याची आई काढली की दुसराही लिहू शकतो, हे त्याचं प्रमाण आहे. एवढंच मला सांगायचा मतीत अर्थ होता या पूर्ण बारीक, जास्त काही बोलले नाही. रात्र थोडे सोंगे फार. आणि एक फक्त नवरात्रीचं गाणं घेऊया आणि बारा गाणं संपूया.
नवरात्रीचा नवरतान गाव शिव हो एक मतान. हे आदिवायची बाजू सांगतात. नवरात्रीचं गाणं घेतलंय नी घ्यायला पाहिजे. अरे बारसा असला की गर्भावर गावी, सत्यनारायणाची पूजा असली की सत्यनारायणाचं गाणं गावं. नवरात्री आहे, नवरात्रीचं गाणं गावं. नवरात्रीचा नवरतान गाव शिव हो एक मतान, असा सोहळा हा सुंदर. गाव देवीला पुजलय लखलख सजलय, दीपमाळे ना गाव मंदिर. गाव देवीला पुजलय लखलख सजलय, दीपमाळे ना गाव मंदिर.
गाव देवीला पुजलय लक लक सजलय, दीपमाळे गाव मंदिर. गाव देवीला पुजलय लक लक सजलय, दीपमाळे गाव मंदिर.
नऊ मासाचा मानवी गर्भ नवग्रहाशी जोडून नाते,
नवग्रहाशी जोडून जाते, नवग्रहाशी जोडून जाते.
नवरत्नाचा महिमा न्यारा, नवरात्र हे सांगून जाते.
नवरात्र ही सांगून जाते, नवरात्र ही सांगून जाते.
नव अंकाची किमया सारी, नवरसाचे गोंधन भारी. नव अंकाची किमया सारी, नवरसाचे गोंधन भारी. असा सोहळा हा सुंदर, असा सोहळा हा सुंदर. गाव देवीला पुजलय लखलख सजलय, दीपमाळे ना गाव मंदिर. गाव देवीला पुजलय लखलख सजलय, गाव देवीचं मंदिर.
गाव देवीला पुजलय लक लक सजलय, दीपमाळे गाव मंदिर. गाव देवीला पुजलय लक लक सजलय, दीपमाळे गाव मंदिर.
या ठिकाणी प्रत्येकाला स्वातंत्र्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला ती सुपारी देऊन बोलवलेलं आहे, प्रत्येकाच्या हातात माईक आहे. तुम्ही जेव्हा आगाव काही बोलता तेव्हा तुम्हाला कोण अडवला येणार नाही आणि दुसरा कोणी गातो त्याला कोण अडवला येणार नाही. मात्र जेव्हा आपण सुशिक्षित असतो त्यावेळेला काही तारतम्य बाळगायचं असतं. मला हाच तुम्हाला संदेश द्यायचा होता. तुम्हाला चार बारा मी तेच सांगत होतो, शाहीर नीतिमत्तेला वागा, आगाव काही गाऊ नका. काळ्या चोचीचा, काळ्या चोचीचा कोण असतो, काळ्या चोचीचा कोण असतो ते तुम्हाला पटवून दिलं. त्याच्यानंतर ते म्हणतात त्यांच्या खाली कधी बघितलास काळ्या चोचीचा, हे त्यांचे शब्द आहेत. म्हणजे त्यांना काळी चोच कमरेच्या खालची म्हणायची आहे. त्यांचे हे उघडा पडण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि तो सफळ संपूर्ण झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही वाऱ्या घ्या नका घ्या, आपण दोघंही मेलो तरी या shakti Tura चालू राहणार आहे. आविर्भावात तुम्ही राहू नका, आविर्भावात मी राहणार नाही. तुम्हाला भविष्य आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी शाहीर आरतीला या.
मी तुम्हाला तुऱ्याच्या साजामध्ये आरतीसाठी निमंत्रित करत आहे. ओंकार नारकर यांच्याकडून शंभर रुपये पारितोषिक. धन्यवाद. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
सौंदळच्या आदिनाथा ओवाळू आरती, चौसष्ट खेड्यांच्या रवळनाथा तुला ओवाळू आरती,
रवळनाथाला ओवाळू आरती, रवळनाथाला ओवाळू आरती,
विठलाई आईला ओवाळू आरती, गांगोरायाला ओवाळू आरती,
विठलाई आईला ओवाळू आरती, खंडेरायाला ओवाळू आरती,
पावनाई आईला ओवाळू आरती, आणि देव डोंगरा ओवाळू आरती,
पावणाई आईला ओवाळू आरती, विठलाई देवीला ओवाळू आरती,
रंगदेवतेला ओवाळू आरती, जागे मालक्याला ओवाळू आरती,
रंगदेवतेला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
रसिक जनाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
रसिक जनाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती,
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला
ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा.
गजर हरीला माता झेंडा रोविला, अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
पुन्हा या ठिकाणी श्री धनी रवळनाथ नवरात्रोत्सव मंडळ सौंदळ आयोजित हा शक्तितुऱ्याचा कार्यक्रम आणि त्याचे प्रायोजक जय भवानी कला व क्रीडा मंडळ पाटीलवाडी, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आभार. धनी रवळनाथा चरणी जी काही चूक भूल झाली असेल ती मी ठेवतो आणि ते कार्यक्रम संपवण्याआधी जी काही सेवा झाली ती गोड मानून घ्या. चुकलं असेल तर पुन्हा पत्रात द्या आणि गोड माना. धन्यवाद. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.